Mumbai Trimandir हे बोरिवली पूर्व उपनगरातील अभिनव नगर रोडवरील ऋषिवन काजूपाडा येथे आहे. परमपूज्य दादाश्री वर्षानुवर्षे या ठिकाणावरून जात असत आणि विधी करत असत. हे Trimandir समुद्रसपाटीपासून तीनशे फूट उंचीवर असलेल्या टेकडीवर आहे. या ठिकाणी त्रिमंदिराची स्थापना करण्याचा पूज्य निरुमा यांचा तीव्र हेतू होता. त्या म्हणायच्या की जिथे नदी वाहते आणि जवळच एक टेकडी असते तिथे तिथे निश्चितच देवी पद्मावतीचा आशीर्वाद असतो. गेटच्या आत प्रवेश केल्यानंतर राईट साईडला चप्पल स्टँड ठेवलेले आहे. तिथे आपण चप्पल काढून मंदिराच्या आत जाण्यासाठी प्रवेश करू शकतो. आज मी तुम्हाला मुंबईतील सर्वात सुंदर आणि न सापडलेल्या ठिकाणांपैकी एकावर घेऊन जाईन, ते म्हणजे त्रिमूर्ती मंदिर, जे बोरिवली पूर्वमध्ये आहे. हिंदू धर्मात मंदिरे ही सर्वात महत्त्वाची ठिकाणे मानली जातात. त्यांना एक पवित्र स्थान मानले जाते, जिथे हिंदू पूजा करण्यासाठी आणि त्यांच्या देवतांशी जोडण्यासाठी जाऊ शकतात. मंदिरे ही हिंदूंसाठी शांती, श्रद्धा आणि आस्थेचे प्रतीक आहे. मंदिराच्या आत पर्यटकांना जैन, शैव आणि वैष्णव धर्माच्या इतर धर्मातील देवदेवतांसह देवतांच्या मूर्ती आढळतील, ज्या एकाच व्यासपीठावर समान श्रद्धेने पूजल्या जातात. भगवान श्री सीमंधर स्वामींची मूर्ती मंदिराच्या मध्यभागी आहे. ही मूर्ती पूर्णपणे संगमरवरीने बनलेली आहे आणि त्याची उंची एकशे छप्पन्न इंच आहे. ही आहे श्री पार्श्वनाथ भगवान यांची मूर्ती. ही आहे श्री महावीर भगवान यांची मूर्ती. आणि ही आहे श्री चांद्रायण यक्षदेव यांची मूर्ती. ही आहे श्री सीमंधर स्वामी यांची मूर्ती, जी मंदिराच्या मध्यभागी आहे. ही पूर्णपणे संगमरवरीने बनलेली आहे. ही आहे श्री पांचागुली याक्षिणी देवी. हे आहे श्री अजितनाथ भगवान. आणि हे आहे श्री ऋषभदेव भगवान. गुरुपौर्णिमा, रक्षाबंधन, जन्माष्टमी, दिवाळी आणि भारतीय नववर्ष यांसारखे सण मंदिरात दरवर्षी साजरे केले जातात. हे आहे शिव मंदिर. शिव मंदिर म्हणजे भगवान शिवाला समर्पित असलेले मंदिर. शिव हे हिंदू धर्मातील एक प्रमुख देवता आहेत आणि त्यांना अनेक नावे आहेत, जसे की महादेव, शंकर, शंभू आणि रुद्र. शिव मंदिरामध्ये त्यांच्या प्रमुख रूप असलेल्या शिवलिंगाची पूजा केली जाते. हे आहे श्री हनुमान. हनुमान हे भगवान रामाचे निष्ठावान भक्त आणि सेवक मानले जातात. हे आहेत नंदी. शंकराचे वाहन म्हणून हिंदू धर्मात यांना विशेष महत्त्व आहे. हे आहे श्री गणेशा.
शिवलिंगाची पूजा केल्याने सकारात्मक ऊर्जा, शांती आणि समृद्धी मिळते. शिवलिंग हे सृष्टी आणि लयाचे प्रतीक आहे. परमपूज्य दादाश्रींनी धर्मनिरपेक्ष मंदिरे बांधणे हे मोक्षाचे प्रतीक आहे. त्यांनी अशा काळाचे स्वप्न पाहिले होते जेव्हा चोवीस त्रिमंदिरे बांधले जातील. आज त्यांचे स्वप्न प्रत्यक्षात येण्याच्या प्रक्रियेत आहे. बहुतेक Trimandir आधीच पूर्ण झाली आहेत आणि भारतात तसेच इतर देशांमध्ये अशी असंख्य मंदिरे बांधली जात आहेत. ही आहे श्री भद्रकाली देवी. श्री श्रीनाथजी, श्री योगेश्वर श्रीकृष्ण भगवान, श्री तिरुपती बालाजी, श्री गरुडदेव. ही आहे श्री तुळजाभवानी मातेची मूर्ती. ही देखील त्रिमंदिरात आहे. तुळजाभवानी माता ही माता श्री छत्रपती शिवाजी महाराजांची संरक्षक देवता होती. आणि ही आहे श्री चक्रेश्वरी देवी. मुंबईमधील Borivali East मधील या त्रिमंदिरात बुक स्टॉल आहे, जिथे तुम्ही कुठचेही बुक पन्नास टक्के डिस्काउंटमध्ये विकत घेऊ शकता. या बुक स्टॉलमध्ये दादा भगवान यांच्या अक्रम विज्ञानाच्या आध्यात्मिक शास्त्राबद्दल अधिक जाणून घेण्यास इच्छुक असलेले पर्यटक मंदिरात असलेल्या बुक स्टॉलला भेट देऊ शकतात. बुक स्टॉलमध्ये गुजराती, इंग्रजी, हिंदी, जर्मन, पोर्तुगीज, स्पॅनिश आणि इतर भारतीय भाषांमध्ये पुस्तके, audio C D, D V D, audio पुस्तके, फोटो आणि बरेच काही आहे. त्रिमूर्ती मंदिराच्या हॉलमध्ये सत्संग कार्यक्रम नियमितपणे आयोजित केले जातात. मंदिराचे संपूर्ण संकुल हिरवळीने वेढलेले आहे आणि सत्संग हॉल मंदिराच्या तळमजल्यावर आहे. हे मंदिर संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाला लागून आहे. संपूर्ण परिसर हिरव्यागार जंगलाने वेढलेला आहे. या मंदिरात दोन मजले आहेत. पहिल्या मजल्यावर मंदिर आणि मंदिराच्या तळमजल्यावर सत्संग हॉल आहे. या मंदिराला संपूर्ण हिरव्या जंगलाने वेढलेलं आहे, त्यामुळे या मंदिरात आल्यानंतर शांतीपूर्ण वातावरण असतं आणि मन खूप शांत आणि प्रसन्न होतं. हे सर्व पाहिल्यानंतर तुम्हाला भूक लागणारच, बरोबर ना? काळजी करू नका, त्यांच्याकडे आंबा फूड्स नावाचा एक छोटासा खाद्यपदार्थांचा स्टॉल आहे. ते विविध प्रकारचे शुद्ध शाकाहारी भारतीय अन्न आणि नाश्ता आणि चहा देतात.
आंबा फूड्स नावाचा स्टॉल हा मंदिराच्या डावीकडच्या साईडला आहे. मंदिरातून बाहेर आल्यानंतर डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला दोन छोटी छोटी मंदिरे बनवली आहेत. एकामध्ये श्री साईबाबा यांची खूप सुंदर अशी मूर्ती बसवलेली आहे आणि ही आहे श्री जगदंबा मातेची मूर्ती. ही आहे श्री पद्मावती मातेची मूर्ती आणि दुसऱ्या बाजूला श्री पद्मनाभ भगवान यांची मूर्ती. अशा प्रकारे मुंबईमधील Borivali East येथील त्रिमंदिराचे खूप सुंदर असे दर्शन झालेले आहे. जर माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.